Russia जुलै महिन्यात दुसऱ्यांदा तीव्र भूकंपानं हादरला. म्हणजे केवळ भूकंपच नाही, यावेळी सुनामीनंही तडाखा दिला. कामचटका द्वीपकल्पामध्ये हा भूकंप आला आणि दशकातला सर्वात मोठा आणि आतापर्यंतचा सर्वात सहावा शक्तिशाली भूकंप असं वर्णन अमेरिकेच्या जिओलॉजिकल सर्व्हेने केलं. आता या भूकंपानंतर सुमारे पाच देशांना सुनामीचा इशारा देण्यात आला खरा, पण या भूकंपानंतर थोड्याच वेळात रशियाच्या सेवेरो कुरिल शहराजवळ सुनामीची लाट सुद्धा उसळली. या लाटांची कल्पना सर्वात आधी कुणाला आली असेल हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. बघूया. समुद्र किनाऱ्यावरच्या दगडांवरून उड्या मारून समुद्राकडे धाव घेणारे हे प्राणी आहेत Sea Lions. भारत किंवा तत्सम उष्णकटिबंधीय प्रदेशातील समुद्रात हे प्राणी कधीही दिसणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही दृश्य प्रत्यक्ष बघायची असतील तर उत्तर ध्रुवाजवळच्या समुद्रावर जावं लागेल. अशाच एका उत्तर ध्रुवाजवळील पर्यटकांच्या आवडत्या बेटावरची ही दृश्य आहेत. बेटाचं नाव आहे कुर्ली. हे बेट रशियात असून स्टेलर सी लायन्सच्या अधिवासासाठी हे जगभरात प्रसिद्ध आहे. त्याचं झालंय असं की स्लेटर Sea Lions जीवाच्या आकांतानं समुद्राकडे धाव घेत आहे. याचं कारण रशियाच्या या बेटावर काल आलेला आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलचा भूकंप. मोठ्या संख्येनं अधिवास असणारे हे Sea Lions खोल समुद्रात जाऊ पाहत आहेत. रशियाच्या कुर्ली बेटावर फिरायला गेलेल्या काही पर्यटकांनी हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केली आहे.
Очень сильный камнепад. Мы сначала не поняли, что
भूकंपानंतर दरडी कोसळायला सुरुवात झाली. नेमकं काय घडतं हे आम्हाला कळलंच नाही. सुरुवातीला काही वेळ चिखलाची मोठी ढेकळं वरून खाली कोसळत होती. हे बेट तसं दगडांनी भरलेलं आहेच आणि वीस एक सेकंदानंतर आम्हाला कळलं की भूकंप होतोय, कारण Sea Lions एका वेळी मोठ्या संख्येनं समुद्रात उड्या घेऊ लागले. सगळ्यांनी एकाच वेळी एकच कृती करण्याची सूचना ज्याप्रमाणे एखाद्या ऑफिसात दिली जाते, सी लायन्सच्या प्रमुखांना अगदी तशीच काहीशी सूचना दिली असावी बहुतेक.
сильно перепугались, и начался страшный грохот.
सी लायन्सच्या या समूहातील एकही सी लायन्स जखमी झाला नाही. समूहातील सगळ्या सी लायन्सनी योग्य वेळी समुद्रात उडी घेतल्यानं त्यांचा जीव वाचलाय.
На самом деле нам не было
खरं तर आम्ही घाबरलो नाही, कारण आम्हाला समजलं की घाबरण्यासारखं काही नाही. आम्ही बोटीवर होतो. आम्हाला फक्त भूकंपाचा झटका जाणवला, कारण आमच्या बोटीचा नांगर टाकलेला होता. पण Sea Lions मात्र चांगलेच घाबरल्यासारखं जाणवत होतं.
от морского дна на судно.
रशियात आलेल्या भूकंपामुळे जगाच्या कानाकोपऱ्यात सुनामीचा धोका निर्माण झाला. असं जरी असलं तरी पनामा शहराच्या किनाऱ्यावरील पॅन अमेरिकन हायवे मात्र खुला ठेवण्यात आलाय. पनामा शहर अमेरिकेच्या अखत्यारीत येतं. रशियात आलेल्या भूकंपानं पनामा शहरातही सुनामी अलर्ट जारी करण्यात आलेला. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनानं त्याविषयीची कारवाईही सुरू केली. पण पॅन अमेरिकन हायवे मात्र वाहतुकीसाठी खुलाच ठेवण्यात आलेला. मानवाला नैसर्गिक आपत्तींची कल्पना यावी यासाठी अनेक यंत्रणांची मदत मिळते. प्राण्यांच्या अंगी मात्र नैसर्गिक आपत्ती ओळखण्याची एक वेगळीच शक्ती आढळते.
जे म्हणतो आपण, तो जर जमिनीच्या हादऱ्यांवरून, सापाला कान नसतं, जमिनीच्या हादऱ्यांवरून सापाला बऱ्याच वेळेस कळून जातं की बुवा काहीतरी कंपन होतं आहे आणि त्यामुळे ज ॲनिमल्स प्रेडिक्ट करू शकता, म्हणजे आधी भूकंप येण्याच्या आधी ते प्रेडिक्ट करू शकता की बुवा भूकंप येणार आहे. बऱ्याच वेळेस त्याच्यामुळे मध्ये बिहेवियर जे असतं कुत्र्यांचं, मांजरांचं, हे बदलून जातं. काही कुत्रे रेस्टलेस होता, म्हणजे अस्वस्थ होता, भुकता आणि त्यांचं नेहमीपेक्षा जे बिहेवियर आहे ते चेंज होतं. जर भूकंप येणार असेल तर नेहमीपेक्षा त्यांचं याच्यात जे रुटीन हे त्याच्यापेक्षा त्यांचं चेंजेस होतात. बऱ्याच वेळेस पाण्याच्या पातळीवरून, जमिनींच्या कंपनावरून किंवा अजून काही गॅसेस रिलीज होतात त्याच्यावरून बी ॲनिमल्सला लवकर समजतं.
दोन हजार अकरा नंतर प्रथमच एवढ्या मोठ्या तीव्रतेचा भूकंप आला. जपानमध्ये दोन हजार अकरा मध्ये नऊ रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप आलेला. त्यावेळी आलेल्या सुनामीत फुकुशिमामधील अणुऊर्जा संयंत्राला धोका निर्माण झाला, पण सुनामीचा वेग कमी झाल्यानं मोठा अनर्थ टळला. यंदाही रशियात आलेल्या भूकंपानंतर तशीच काहीशी स्थिती निर्माण झालेली, पण पुन्हा एकदा एक मोठा धोका टळलाय. Bureau report, N D T V Marathi.